प्रश्नांना न्याय देण्यासाठी या नव्हे नव्हे तर या महाराष्ट्रातील येथील प्रत्येक मराठी माणसाच्या पाठीशी त्याचा भाऊराया म्हणून प्रशासनाच्या विरोधात आणि प्रशासनासह ज्यांनी इथल्या उन्नतीचा विचार मारला ते धर्मवीर दिघे साहेब. आणि त्याच धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीला, त्यांच्या विचारांना ज्यांनी प्रत्यक्ष कृतीत अवतरित केलं, गोरगरिबांच्या मुलांना IAS IPS बनवलं, प्रत्येकाच्या स्वप्नाला सत्यात अवतरित केलं, वडील नसलेल्या मुलाच्या पाठीशी बाप बनून त्याचा बाप माणूस होऊन त्याच्या स्वप्नांना आपल्यामधनं खऱ्या अर्थानं जागा दिली. या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये पोलीस अधिकारी घडावा हा विश्ववंदनीय विचार मांडला. जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला दर्जेदार आरोग्य व्यवस्था मिळावी यासाठी महाराष्ट्रासमोर एक शिवसेनेचा, शिवनीतीचा आणि मासाहेब जिजाऊंचा संस्कार ज्यांनी उभा केला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक, शिवसेनेचे उपनेते आणि या तमाम कोकण प्रांताचा बुलंद आवाज माननीय निलेशजी सांबरे साहेब, मी यांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्यापासनं लहानपणापासून सामाजिक पदाची ज्याप्रमाणे आईवडिलांचे संस्कार त्याप्रमाणे लहानपणापासून ज्यांना आम्ही बघितलं का ग्रामीण भागातील कुठलाही विषय असला, आरोग्य, शिक्षण, ते आदरणीय दिवंगत आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, नेहमीच मोठ्या भावाप्रमाणे आमच्या पाठीवर हात ठेवणारे आदरणीय प्रकाशदादा, आमचे लहानपणापासून कॉलेजच्या जीवनापासून असलेले मित्र रुपेश दादा, व्यासपीठावर बसलेले सर्वच सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्व शिवसैनिक बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आज पहिलाच कार्यक्रमामध्ये मी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच बोलतोय का जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळेसच मी आपले जे नेते आहेत, मुख्य नेते आहेत, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना शब्द दिला होता का दिला आहे का आज आपले 60 आमदार राहिले तरी साहेब काय काळजी करू नका, प्रत्येक शिवसैनिक आमचा शेवटचा शिवसैनिक आपल्यासारखं काम करायला सुरुवात करेल, आमच्या सहित प्रत्येक कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात करेल आणि 60चे 160 आमदार आम्ही लवकरात लवकर आपल्या ला दर्शनात आणू, निवडून आणू आपल्या पक्षाकडून, एवढे त्यांना विश्वास दिलेला आहे. आणि आज इथे आल्यानंतर मला खूप आनंद वाटला का प्रकाशदादांनी एक छोट्याशा नोटीसवरती पूर्ण लोकसभा क्षेत्रातील मोठ्या प्रमाणामध्ये आपले लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, आमदार या सर्वांना बैठकीसाठी बोलवलेलं आहे. मी आजच्या दिवशी इतकंच सांगेन दादानो तायानो का आपल्याला जे शिवसेनेचे काम आहे तेच आम्ही गेले 12-15 वर्ष करत असल्यानं मागच्या लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल का लोक एका बाजूने आपण देत असतो तर 10 बाजूने लोक परत येत असतात. मी जर एक एकटा लढत असताना एक सामाजिक काम शिवसेनेसारखंच आरोग्य शिक्षणात करत असताना मला जर पारध्यामध्ये जवळजवळ 2.5 लाख मताधिक्य देऊ शकतात, तर आपण प्रत्येकजण जर व्यवस्थितपणे कामाला लागला, 2 वर्ष 2 महिने राहिलेले आहेत निवडणुकीला, 2 ते 3 महिने राहिलेले आहेत. आपल्याला आज आता साहेब भेटत नसले तरी साहेब महाराष्ट्राचा दौरा करत असले तरी उदयजी सामंत आहेत, श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत, प्रत्येक ठिकाणी जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपनेते, नेते आहेत. ज्या ज्या लोकांच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मला तरी वाटतं ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे आपण प्रत्येकाने ज्या कार्यालयात जाल आणि शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम सांगाल तर मला वाटत नाही का कुठल्या कार्यालयात काम होणार नाही. परंतु थोडंसं आपण दिवसातील जे 24 तासाचा दिवस असतो त्या दिवसातील 8 तास आपल्या वैयक्तिक काम धंद्यासाठी करा, 8 तास आपल्याला विश्रांती घ्यावी लागते. उरलेल्या 8 तासासाठी प्रत्येकाने जे कोणी आपले व्यावसायिक आहेत किंवा नोकरी धंद्याला जातात त्यांनी एक 4 तास तरी समाजाला दिलं तर मला वाटतं जे आपल्याला अभिप्रेत असलेले धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हा ठाणे जिल्हा, एकनाथजी शिंदे साहेबांचा हा ठाणे जिल्हा, ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये गावोगावी ग्रामपंचायतपासनं मगाशी जिल्हा प्रमुखांनी सांगितलं का उद्या भिवंडी महानगरपालिकेपर्यंत जिल्हा परिषदपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपला झेंडा लागलेला दिसेल, हा विश्वास आपल्याला मी देतोय. परंतु आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे का एकटे शिंदे साहेब जर 40 वर्षभर त्यांनी पक्षाची सेवा केली, जो काम करणारा माणूस आहे त्याला या पक्षामध्ये किंमत आहे. आपण प्रामाणिकतेने काम केलं पाहिजे. नाहीतर मागच्या जिल्हा परिषदचा आता तुम्हाला विषय सांगतो का आपल्यातीलच काही नेते मंडळी कुठे पैसे दिले ते विरोधी पक्षाला सांगत होते, त्यामुळे काही सीट आपल्या ज्या तुमच्या मोक्याच्या सीट होत्या त्या पडल्या गेल्या. परंतु आता तशी वेळ नाही. आता आम्ही सर्वजण प्रकाशदादांच्या नेतृत्वाखाली एकनिष्ठेने एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे काम करायला आम्ही तयार आहोत. परंतु प्रत्येकाने आपल्या दिवसाचं शेड्यूल ठरवलं पाहिजे, काही ना काही चांगलं केलं पाहिजे. एकमेकाचे पाय खेचण्यापेक्षा एकमेकाचे हात धरून आपण पुढे गेलो पाहिजे. मग ते काम मी कालच्याच कोणत्या कार्यक्रमामध्ये सांगितलं आडगावच्या शाळेमध्ये का आपण हा आगरी, हा कुणबी, हा कोळी, हा आदिवासी, हा बौद्ध बांधव हे भांडण्यापेक्षा आपण सर्वजण स्थानिक भूमिपुत्र आहोत. आपण पहिल्यांदा सुरुवात केली पाहिजे. माझ्या व्यवसायामध्ये भागीदार असेल तो माझ्या इथला स्थानिक भूमिपुत्रच असला पाहिजे, त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहायला पाहिजे. मी एक श्रीमंत झालो, माझ्याबरोबर माझ्या गावचा माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. मी ठाण्याला नेहमी गमतीने बोलत असतो का एखाद्या आमच्या नगरसेवकाचे 100-100 फ्लॅट झाले, परंतु जो कार्यकर्ता अंगावर केसेस घेतो तो जेलला असतो किंवा त्याचं ते भाड्याचं घर असतं, त्याचं भाडं भरायला पैसे नसतात. ते वेळ आता राहिलेला नाही, कारण आता आपल्या पाठीशी शिंदे साहेब ठामपणे एका छोट्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत लक्ष देत असतात. आज आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण फक्त ठरवलं पाहिजे, माझ्याबरोबर माझ्या गावातील प्रत्येक कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला एकत्रितपणे काम करायचं. जे शिवसेनेचे काम आहे का जे आरोग्य शिक्षण, त्या कामासाठी आपल्याबरोबर आता जिजाऊ आहे. जिथे तुम्ही सांगाल रुग्ण दिसेल त्या रुग्णाला अगदी पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंत आजार झाला तरी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला एकही रुपया द्यावा लागणार नाही, त्याची काळजी माझ्याकडून घेतली जाईल. त्याचबरोबर आपण शिक्षणामध्ये कुठेतरी कमी पडतोय. 10 CBSE शाळेत आणखीन जिथे जिथे ज्या ज्या तालुक्यामध्ये आपले शिवसेनेचे पदाधिकारी जर जागा देतील त्या त्या तालुक्यामध्ये आपण CBSEच्या चांगल्या शाळा करू. ज्याप्रमाणे श्रीमंतांची मुलं ठाण्याच्या सिंगाण्यासारख्या शाळेत शिक्षण घेतात, आपण गावागावामध्ये सिंगाण्यासारख्या शाळा उभ्या करू आणि पुढच्या पिढ्या या उच्च शिक्षित कशा होतील त्यासाठी आपण नक्कीच काम करूया. मी त्याबरोबर आपल्याला सर्वांना हेही सांगतो दादा ताईंनो, आपल्याला आपला पक्ष धनुष्यबाण आणि आदरणीय शिंदे साहेब यापेक्षा दुसरं कुठलीही गोष्ट आपल्या लक्षात येता कामा नये. जरी सुद्धा आपले कोणाचे खाजगी हितसंबंध असतील तरी सुद्धा निवडणुकीच्या काळात आपण 100% सर्वांनी प्रामाणिकतेने धनुष्यबाण आणि शिंदे साहेबांबरोबरच राहिलं पाहिजे. मग तो उमेदवार पक्षाने दिलेला कुठलाही उमेदवार असला तरी सुद्धा त्याच्या पाठीमागे शिंदे साहेबांच्या रूपाने आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मला वाटत नाही का तुम्ही आणि आम्ही मिळून मंचावर बसलेले आहे, कुठलीही निवडणूक आपल्यासाठी अशक्य नाही आहे. आज जरी पैसा हा इतर पक्षांची पॉलिसी राहिली तरी आपल्या गावोगावी शिवसेनेच्या शाखा आहेत, तालुक्या तालुक्याला शाखा आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी भिवंडी महानगरपालिका क्षेत्रामध्ये शाखा आहेत. एक 2-2 4-4 तास बसून जरी व्यासपीठावर नेते मंडळी आम्ही आज मोठे झालो असलो तरी शाखेत बसायला आपल्याला सुरुवात करायला लागेल. जेव्हा शाखेत बसू शेवटच्या मतदारापर्यंत प्रत्येक गावातील गावागावामध्ये दौरे करून शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपण पोहोचलो तर मला वाटत नाही का नवीन प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला जो शिंदे साहेब आदेश देतील, महायुती आदेश देईल, तो आदेश आपल्याला पाळावा लागेल. परंतु आपण भोळ्यामध्ये राहून चालणार नाही. आपल्याला सर्वांना अगदी एकजुटीने एक दिलाने आपली शिवसेना कशी मोठी होईल, आपला शिवसेनेचा प्रत्येक उमेदवार कसा निवडून येईल यासाठी आपल्याला कटिबद्ध व्हावं लागेल. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला बोलतोय. आणखीन वक्त्यांना बोलायचं आहे, त्यामुळे मी माझा आवर्त घेतो. पुन्हा एकदा भिवंडी लोकसभा क्षेत्राची मीटिंग आयोजित केल्याबद्दल प्रकाशदादा आणि संपूर्ण शिवसैनिकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब. आणि यानंतर.